शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरेंच्या या नवीन झालेल्या यादींची महाराष्ट्रात होते आहे चर्चा. या यादीत उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रामध्ये चर्चित असणाऱ्या शैक्षणिक आणि खूप मोठ्या ऐतिहासिक अशा नावांची घोषणा केली आहे. या यादीमध्ये युवा चेहऱ्यांना दिली संधी. बघूया कोण आहेत चेहरे. मित्रांनो, पहिलं नाव येते ते म्हणजे वसंत गीते. नाशिक मध्य विधानसभेतून उद्धव ठाकरेंनी त्यांना विधानसभेची आपली राग जागा दिली असून या जागेवरती त्यांना लढण्याचे आदेश दिले आहेत. दुसरं नाव येते ते म्हणजे मुंबईतून तेजस्विनी घोसाळकर, ज्यांच्या पतीवरती गोळीबार झाला होता, अशा तेजस्विनी घोसाळकर यांना दहिसरमधून उद्धव ठाकरे मैदानात उतरू पाहत आहेत. त्यानंतर पुढचं नाव येतं पैठण विधानसभा मतदारसंघ. दत्ता गोर्डे यांनी गेल्या 2 महिन्यापूर्वी संभाजीनगरमधून येऊन मुंबईत शक्ती प्रदर्शन केले होते. त्यांच्या समवेत खूप मोठा पक्षप्रवेश झाला होता. अशा दत्ता गोर्डेंना पुन्हा एकदा उमेदवारी दिली गेलेली आहे. त्यानंतर पुढचं नाव येते धाराशिवमधून कैलास पाटील. कैलास पाटील यांना उद्धव ठाकरेंनी आपली उमेदवारी जाहीर करत त्यांच्या विजयावरती त्यांनी शिक्कामोर्तबच केल्याचं सध्या जाणकार व्यक्त करत आहेत. राहुल पाटील परभणी. राहुल पाटील यांना परभणी विधानसभेतून जवळजवळ 60 ते 70% मतं पडतील असा तेथील पत्रकार जाणकारांचा विषय आहे. त्यामुळे जाणकारांनी व्यक्त केल्यामुळे आता मात्र उद्धव ठाकरेंनी त्यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केलं आहे. भांडूप वेस्टमधून रमेश कोरगावकर यांना ठाकरेंनी उमेदवारी दिली आहे. रमेश कोरगावकर उद्धव ठाकरेंचे विश्वासू आणि कडवट शिवसैनिक म्हणून ओळखले जातात. सध्या ते विद्यमान आमदार आहेत. त्यानंतर कोपरी पाचपाखाडी. मुंबईसह ठाण्यातील महाराष्ट्रातून सर्वात चर्चेला मतदारसंघ कोपरी पाचपाखाडी यामधून मुख्यमंत्री शिंदेच्या विरोधात आनंद दिघेंचे पुतणे केदार दिघे यांना उद्धव ठाकरे उतरवणार आहेत. त्यामुळे शिंदेच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे. पुढचं नाव येते अंधेरी पूर्व विधानसभेतून ऋतुजा लटके. उद्धव ठाकरेंच्या मशाल चिन्हावरती निवडून आलेल्या ऋतुजा लटक्या पहिल्या उमेदवार आहेत. तेव्हा त्यांना उद्धव ठाकरेंनी पुन्हा संधी दिली आहे. त्यानंतर त्या पुढचं नाव येते संजय कदम. रामदास कदम आणि योगेश कदम या दोघांना राजकीय दृष्ट्या हद्दपार करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी संजय कदम यांच्या गळ्यात पुन्हा आपली उमेदवारीची माळ टाकली आहे. तेथील जाणकारांच्या मताने आता अनिकेत कदम यांना सोबत घेतल्याने संजय कदम यांचा विजय अतिशय सुखकर झाल्याचं सध्या तेथील ग्राउंड रिपोर्ट सांगत आहे. मालेगाव विधानसभेतून अद्वैत हिरे दादा भुसेंच्या विरोधात दोन हात करतील. 62 पदाधिकाऱ्यांनी दिलेले राजीनामे यामुळे आता दादा भुसेंचा पराभव इथे निश्चित मानला जात आहे.
सावंतवाडी विधानसभेतून दीपक केसरकर यांच्या विरोधात आता भास्करराव जाधव यांची उमेदवारी फिक्स झाली असून दीपक केसरकर पुन्हा महाराष्ट्राच्या विधानसभेत जाणार नाहीत अशी शक्यता आहे. ओवळा माजिवड्यातून राजन विचारे प्रताप सरनाईक यांच्या विरोधात उतरू पाहत आहेत. तो उद्धव ठाकरे याला ग्रीन सिग्नल देणार का हे आता पाहावं लागेल. आणि पुढचं नाव येते सुधाकर बडगुजर. नाशिक पश्चिम विधानसभेतून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख असणारे कडवट निष्ठावान शिवसैनिक सुधाकर बडगुजर यांना ठाकरेंनी आपली उमेदवारी जाहीर करत त्यांना लढण्याचे आदेश दिले आहेत. यामुळे सध्या उद्धव ठाकरे यांच्या या यादीची सगळीकडे चर्चा होती. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, उद्धव ठाकरे यांच्या या यादीत किती आमदार जिंकतील? आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या. एकूण ठाकरेंचे आमदार किती जिंकतील त्याही प्रतिक्रिया द्या.